नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. प्राचीन ग्रंथामध्ये आढळून येणारे दुर्मिळ राजयोग या शृंखलेमध्ये आज आपण असाच एक दुर्मिळ राजयोग विद्युत योग, विद्युत योग राजयोग याची माहिती घेणार आहोत. हा योग ज्योतिष रत्नाकर ग्रंथामध्ये अध्याय 26 मध्ये पाहावयास मिळतो. या विद्युत योग राजयोगानुसार ज्यावेळी कुंडलीमध्ये जन्मलग्न कुंडलीमध्ये लाभस्थानाचा अर्थात 11व्या स्थानाचा स्वामी अर्थात एकादशेश लाभेश हा शुक्राबरोबर उच्च राशीत असेल व लग्नेशापासून लग्नस्थानाच्या स्वामीपासून केंद्रात असेल त्यावेळी हा राजयोग घडतो व लग्नस्वामीही जर केंद्रात असेल, लग्नस्वामी सुद्धा जर कुंडलीमध्ये केंद्रात असेल तर या योगाची बलवत्ता अजून वाढते. अर्थात जन्मलग्न कुंडलीमध्ये 11व्या स्थानाचा स्वामी जो कोणी असेल तो ग्रह लग्न कुंडलीमध्ये उच्च राशीत असावा व त्याच्याबरोबर शुक्र हा ग्रह असावा व तो लाभेश एकादशेश उच्च राशीत असणारा ग्रह तो लग्नेशापासून लग्न कुंडलीतील लग्नेशापासून केंद्रात असावा व लग्नेश सुद्धा केंद्रात असावा तर या योगाची बलवत्ता खूप वाढते. या योगावर जन्मणारा जातक अर्थात विद्युत योग नावाप्रमाणेच हा योग जातक सेना अधिकारी तसेच उच्च अधिकारी, उच्च पदस्थ व्यक्ती, त्याचप्रमाणे करारी व्यक्ती, त्याचप्रमाणे भोगी, भोग भोगणारा, तसेच राजा समान व्यक्ती, सेनापती, राजा समान व्यक्ती या योगावर जन्मास येते. या योगावर जन्मणारी व्यक्ती धनवान होते, राजसत्ता याला प्राप्त होते, तसेच राजा समान ही व्यक्ती असते, उच्च पदस्थ व्यक्ती जाते, सेनाधिकारी होऊ शकते मोठी, या व्यक्तीला सर्वोच्च पद प्राप्त होते व ही व्यक्ती भोगी असते, सुखी असते, धनवान असते. हा योग एडोल्फ हिटलर याच्या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. आपण उदाहरणाद्वारे हिटलरच्या कुंडलीमध्ये कशा प्रकारे हा योग आढळून येतो याचा आढावा घेऊया. Adolf Hitler जन्मतारीख आहे 20 एप्रिल 1889, 20 एप्रिल 1889. जन्मवेळ आहे 6:30 संध्याकाळी. जन्म ठिकाण आहे ब्रान्नाऊ. तर या योगानुसार अडॉल्फ हिटलरचे तूळ लग्न आहे. या योगानुसार लाभेश अर्थात 11व्या स्थानाचा स्वामी सूर्य होतो. लाभेश उच्च राशीत असावा, अर्थात लाभेश सूर्य हा ग्रह उच्च राशीत केंद्रात आहे, सूर्य मेष राशीत आहे, उच्च राशीत आहे व त्याच्याबरोबर शुक्र ग्रह असावा, तर शुक्र ग्रह सुद्धा आहे व लग्नेशापासून लाभेश हा ग्रह उच्च राशीतील केंद्रात असावा. लग्नेश शुक्रच आहे, त्याच्याबरोबरच सूर्य असल्यामुळे तो केंद्रातच येतो. प्रथम स्थानामध्येच शुक्राबरोबरच असल्यामुळे तो केंद्रातच येतो व लग्नेश सुद्धा लग्न शुक्र ग्रह हा केंद्रात आहे. त्यामुळे हा योग प्रभावीपणे या कुंडलीमध्ये पाहावयास मिळतो. पुन्हा एकदा पहा, लाभेश उच्च राशीत आहे, शुक्राबरोबर आहे. लाभेश सूर्यग्रह उच्च राशीत असावा, शुक्राबरोबर असावा. लाभेश सूर्यग्रह उच्च राशीत शुक्राबरोबर आहे व लग्नेशापासून तो केंद्रात असावा. लग्नेश शुक्र आहे, त्यापासून सुद्धा लाभेश केंद्रात आहे, अर्थात शुक्राबरोबर सूर्य असल्यामुळे लाभेश सूर्य केंद्रात आहे, उच्च राशीत आहे व हा योग अजून प्रभावी होण्यासाठी लग्नेश सुद्धा केंद्रात असावा, म्हणजेच लग्नेश शुक्र सुद्धा केंद्रात सप्तम स्थानामध्ये आहे. त्यामुळे हा योग प्रभावी योग झालेला आहे व याचे फळ जातकाला मिळाले. अशाच प्रकारची आणखीही काही दुर्मिळ राजयोग आपण यानंतर कुंडलीच्या उदाहरणाद्वारे अभ्यासणार आहोत. यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.